मराठी सिनेसृष्टीतील पारंपरिक सौंदर्याचं नाव घेतलं की रिंकू राजगुरूचं नाव नक्कीच घेतलं जातं. यंदाच्या दिवाळीत ती रिंकू निळ्या पेशवाई साडीत थेट शेतात उतरली आणि तिच्या या फोटोशूटने सोशल मीडियावर खळबळ उडाली आहे. नेमकं काय घडलं पाहण्याआधी H S N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला जाणून घेऊया. मराठी चित्रपटसृष्टीतील सैराट फेम Rinku Rajguru पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. पण यावेळी तिच्या अभिनयामुळे नव्हे तर तिच्या अद्वितीय दिवाळी लुकमुळे. या दिवाळीत रिंकूने एक भन्नाट फोटोशूट केले, ज्यात ती निळ्या पेशवाई साडीत शेतात पोहोचली आहे. पारंपरिक पोशाख, ग्रामीण पार्श्वभूमी व तिचं नैसर्गिक हास्य या सगळ्यांचा संगम पाहून चाहते अक्षरशः भारावून गेले आहेत. या फोटोशूटमध्ये रिंकूने परिधान केलेलं गडद निळं पेशवाई साडी सोनेरी झरी आणि लाल बॉर्डरसह अतिशय राजेशाही दिसते. साधा लाल ब्लाऊज, सोन्याचा दोन माळा आणि झुलते कानातले, इतकं सोज्वळ कॉम्बिनेशन की तिच्या पारंपरिक व्यक्तिमत्वाशी अगदी सुसंगत वाटतं. ती कोणत्याही आधुनिक ट्रेंडचा अतिरेक न करता साधेपणातूनच स्टाईल कशी व्यक्त करता येते हे दाखवून देते. तिचा मेकअप अगदी नैसर्गिक आहे. हलका मेकअप, न्यूड लिपस्टिक व कपाळावरची छोटी काळी टिकली, केस मोकळे ठेवून मधोमध केलेली पाटिंग तिच्या चेहऱ्याच्या सौंदर्याला अजून उठाव देते. या सगळ्या लुकमध्ये तिच्या डोळ्यातील आत्मविश्वास व निरागस हास्य हेच तिचं खऱ्या अर्थाने सौंदर्य आहे. शेतातील हिरवळ व दिवाळीच्या उत्सवी पार्श्वभूमीमध्ये केलेले हे फोटोशूट एकदम सिनेमॅटिक वाटतं. सोशल मीडियावर चाहत्यांनी या लुकवर प्रतिक्रिया देताना तिला traditional glam look of the year असेही म्हटलं आहे. फॅशन पेजेस, ब्लॉगर्स आणि चाहत्यांनी तिच्या या साडीच्या लुकवर अनेक पोस्ट शेअर केले आहेत आणि आता Marathi Fashion जगात पुन्हा एकदा पेशवाई साडींचा ट्रेंड वाढताना दिसतोय. अधिक अपडेटसाठी H S N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.